CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सालई येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सालई येथे शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवमित्र परिवार सालई यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला PI Anilji Raut, Kelwad police station, API Vijayji Musenwar, महामार्ग पोलीस केंद्र पाटण सावंगी, सरपंच मनोजजी मिरचे, उपसरपंच गुणवंतजी दोरखंडे, जिल्हाध्यक्ष किशोरजी बेलसरे, प्लॅनेट IT संचालक अभिषेकजी गहरवल, सामाजिक कार्यकर्ता भूषणजी कुबडे, ज्येष्ठ नागरिक रामरावजी मिरचे, ग्रामपंचायत सदस्य पुष्पराजजी अंबरते आणि समाज प्रबोधन कलाकार कामेशजी अलघरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी महाराजांच्या विचारांचे अनुकरण करण्याचं आवाहन केले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
लहान मुलं धावत आली, त्यांना चांगलं वाटलं, आम्हाला चांगलं वाटलं. असं असं काम त्यांचं म्हणजे म्हणजे एक उत्सुकता, त्याचा आनंद बघून मला आम्हालाही आनंद झाला. म्हणजे आजपासून लहानपणापासून बालमनामध्ये शिवजयंतीबाबत आदर, उत्साह आहे. उद्या चालून हे मुलं आपली काय होतील, त्यांना जेव्हा शिवाजी महाराजांच्या बाबतीत जेव्हा कळेल तेव्हा ते त्याप्रमाणे ते वागतील, संस्कार येतील त्यांच्यावर आणि चांगलं नाव करू. अशी आपली कामं झाली पाहिजे. अभ्यास करा. शिवचरित्र आपल्या गावातील ग्रंथालय असेल तिथे ग्रामपंचायत शिवचरित्राची पुस्तक ठेवा. आपल्या मुलांना ते वाचतील, कळेल त्यांना. ह्या गोष्टी होतील. कायद्याच्या बाबतीत आता मला तर भावेश मला आवर्जून मला दोन तीनदा 2-3 दिवसांनी फोन करतोय की सर या तुम्ही दोन शब्द बोलायला तुम्ही आमच्या गावातील लोकांना सांगा.